तर शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी कृषिमित्र पवन ढोले. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात की रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण घेत असलेला हरभरा हे पीक आपण घेत असतो. तर या ठिकाणी बघत असाल तुम्ही, पूर्ण शेत तयार करून झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचं रोटर मारून झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला व्हेरायटी निवडणं हा खूप महत्त्वाचा प्रश्न पडतो. त्यामध्ये मी तुम्हाला काही देशी वाणांची नावे सांगणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने एक विजय येते. या विजय या वाणाची आपण निवड करू शकता, ज्यामध्ये ते हलकी जमीन असो किंवा भारी जमीन, दोन्ही जमिनीला मानवेल. आणि 2 नंबरला जर आपण विचार केला तर जॅकी 9218 हे या व्हेरायटीचा दाणा बारीक असेल मित्रांनो, परंतु तुमच्या हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न देऊन जाईल. त्यानंतर आपण विचार केला तर अंकुर सीड्स कंपनीचा चिराग, ही चिराग ही जी व्हेरायटी आहे मित्रांनो, याला थोडं पाणी जास्त लागतं, परंतु चांगलं उत्पन्न देणारी हे पण व्हेरायटी आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि शेवटची व्हेरायटी म्हणजे दप्तरी 21, हे जे व्हेरायटी आहे हिला नळी सरी वरंबा पद्धतीने जर आपण लागवड करत असाल तर भरपूर आपल्याला उत्पन्न हे देऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण वाणांची निवड करावी मित्रांनो. धन्यवाद.